महापालिका निवडणुकीचे पडघम अजून औपचारिकरित्या वाजले नसले तरी राजकीय हालचालींचा रंगमंच तापला आहे. काँग्रेसच्या गोटातून बडे नेते भाजपच्या दिशेनं झेपावत आहेत. अशा स्थितीत काँग्रेसला पुन्हा सावरून संघटनेला बळ देण्यासाठी खासदार विशाल पाटील व आमदार विश्वजीत कदम यांनी मैदानात उडी घेतली आहे. त्याचाच एक भाग म्हणून नुकतीच दोन्ही नेत्यांनी मिरजेत घेतलेली गुप्त बैठक चर्चेचा विषय ठरलीय. काही माजी नगरसेवकांना काँग्रेसमध्ये आणण्याच्या हालचालीही गतिमान झाल्या आहेत. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. महापालिका निवडणुकीच्या तयारीसाठी भाजपनं कंबर कसली आहे. काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार गटाला हादरे देण्याची रणनीती सुरूच आहे. काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील व शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या भाजप प्रवेशानंतर महापालिका क्षेत्रातील राजकीय गणितं बदलली आहेत. बडे नेते भाजपच्या गळाला लागत असताना काँग्रेसची नाव पैलतीरी लावण्याची जबाबदारी आमदार विश्वजीत कदम व खासदार विशाल पाटील यांच्या खांद्यावर आली आहे. दोन्ही नेते मैदानात उतरले असून पक्षाला बळ देण्यासाठी प्रमुख पदाधिकारी, माजी नगरसेवक व जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांशी संपर्क सुरू केला आहे. काही दिवसापूर्वी कदम पाटील या दोन्ही नेत्यांनी मिरजेत बैठक घेतली. या बैठकीला मिरज अध्यक्ष संजय मेंढे, माजी महापौर किशोर जामदार यांच्यासह मोजकीच नेतेमंडळी उपस्थित होती. बैठकीत मिरजेतील राजकीय समीकरणावर चर्चा झाली. राष्ट्रवादी व भाजपशी संबंधित काही माजी नगरसेवकांना काँग्रेसमध्ये आणण्यावरही चर्चा झाल्याचं सांगण्यात येतंय. मिरजेतील राजकीय जातीनिहाय समीकरणावर भाजप व महायुतीसमोर तगडा उमेदवार देण्याच्या हालचाली गतिमान झाल्या आहेत. भाजपमध्ये प्रवेश न करता काँग्रेसच्या विचारधारेशी एकनिष्ठ राहिलेल्या माजी नगरसेवकांवर ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मिरज शहरात 7 प्रभाग आणि 27 नगरसेवक आहेत. सर्व सातही प्रभागात भाजप व काँग्रेसमधील संभाव्य उमेदवार निवडून येण्यासाठी आवश्यक रसद पुरवण्यासाठी बैठकीत चर्चा झाली आहे. भाजप महायुतीला मिरजेतून आव्हान उभं करण्याचा निर्धारही करण्यात आला. त्यामुळं मिरज शहरातील 7 प्रभागातील लढती रंगतदार होण्याची शक्यता आहे. काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते, पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं उमेदवारीवरून रस्सीखेच होणार आहे. भाजपमधील जुने व बाहेरून आलेल्या नव्या कार्यकर्त्यांतील संघर्षात काँग्रेसनं नाराजांना गळाला लावण्याची तयारी चालवली आहे. काही माजी नगरसेवकांच्या नावावरही बैठकीत चर्चा झाली. त्यांना पक्षात घेऊन संघटना बळकट करण्यावर दोन्ही नेत्यांनी भर दिला आहे.